महादेव भांग का पितात? महाराष्ट्रातील कित्येक पुरातन मंदिरामध्ये भगवान महादेवाला भांगेचा प्रसाद का दाखवला जातो? काय आहे या मागील शास्त्रीय आणि वैदिक कारण? चला तर पाहूया. तर नमस्कार मित्रांनो, जय श्री महाकाल. स्वागत आहे आपलं HindutvaNayak यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण आपल्या सनातन धर्मातील वैदिक परंपरातील प्रत्येक गोष्टीचा उलगडा करत असतो. आणि लाखो शिवभक्ताच्या मनामध्ये सतत येणारा प्रश्न म्हणजे भगवान महादेव भांग का पितात? आज आपण याच प्रश्नाचा उलगडा करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, जर आपण आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार पाहिलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे आहेत. मित्रांनो, आपल्याला वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये कुठेही थेट महादेव भांग पितात अशा प्रकारचा स्पष्ट उल्लेख आपल्याला पाहायला मिळत नाही. पण मित्रांनो, जर आपण भगवान महादेवाला समर्पित असलेल्या शिव महापुराणामध्ये जर याचा उल्लेख पाहिला तर आपल्याला शिव महापुराण ग्रंथामध्ये भगवान महादेव भांग का पितात याचा उल्लेख आपल्याला सापडतो. मित्रांनो, एक वेळेचा प्रसंग आहे. देवतांमध्ये आणि दैत्यांमध्ये घनघोर अशा प्रकारचं युद्ध झालं आणि त्यानंतर झालं ते समुद्र मंथन. त्या समुद्र मंथनातून वेगवेगळ्या प्रकारची चौदा रत्न बाहेर पडले. प्रत्येक रत्नांचा देवतांनी स्वीकार केला, पण त्या चौदा रत्नांपैकी समुद्र मंथनातून एक अशा प्रकारचं भयंकर द्रव्य बाहेर पडलं ज्याचं नाव होतं हलाहल विष, ज्याचा स्वीकार करण्याकरता कुठलीही देवता पुढे येत नव्हती. पण त्याच वेळेस भगवान शंकरानं पृथ्वीवरील जीवाच्या व मानवाच्या कल्याणाकरता त्या हलाहल विषाचा स्वीकार केला आणि महादेवांना ते हलाहल विष धारण केलं ते आपल्या कंठामध्ये. पण ज्या वेळेस भगवान शंकरांनी ते हलाहल विष ग्रहण केलं त्यानंतर भगवान शंकराच्या शरीराचे तापमान अतिशय वाढले. अग्निप्रमाणे भगवान शंकराचे शरीर तप्त झालं आणि त्यानंतर भगवान शंकराच्या शरीराला भगवान शंकराला शांतता व त्या हलाहल विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी पार्वती मातेनं व देवतांनी अनेक प्रकारचे उपचार केले. त्यामध्ये भगवान शंकराला धतुरा, बेल, भांग अशा प्रकारचे अनेक वनस्पती भगवान शंकरांना देवतांनी अर्पण केल्या आणि तेव्हापासूनच भगवान शंकराला भांग अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. मित्रांनो, हे झालं शिव महापुराण ग्रंथातील कारण, पण आपण या मागील तांत्रिक कारण पाहू. मित्रांनो, भगवान शिव हे एक महान योगी आहेत आणि ते कायम ध्यानस्थ आणि समाधी अवस्थेमध्ये असतात. आणि शिव महापुराणानुसार विषाचा प्रभाव धतुरा, बेल आणि भांग यानुसार शांत झाला. त्यामुळं भांग ही वनस्पती ही आहे आणि भांगेमुळे शरीर व चित्त शांत करण्याची, थंड करण्याचं साधन देखील आहे,
जे समाधी अवस्थेसाठी आणि समाधीमध्ये ध्यान करण्यासाठी अनुकूल ठरू शकते.
पण मित्रांनो, शास्त्रामध्ये थेट अशा प्रकारचा उल्लेख नाही, पण तांत्रिक, अघोरी आणि लोकपरंपरेत असे मानले जाते की भगवान शिव
ध्यान व समाधीसाठी भांगाचा उपयोग करत असावेत. आणि मित्रांनो, त्यानुसारच अघोरी साधक हे भगवान शिवाचेच अंश मानले जातात. ते ध्यान व समाधीसाठी भांग यासारख्या वनस्पतीचा वापर करतात. मित्रांनो, अघोरी साधक हे काम, क्रोध, लोभ अशा प्रकारच्या विकारांपासून दूर राहण्यासाठी, वासनेपासून दूर राहण्यासाठी देखील भांगाचा उपयोग करतात. मित्रांनो, जर आपण आयुर्वेदाच्या दृष्टीनं पाहिलं तर भांग ही एक वनस्पती आहे आणि ही वनस्पती एक नशायुक्त वनस्पती आहे, पण तिचा उपयोग आपण कसा करतो त्यावर आधारित राहतं. आणि मित्रांनो, भांगेचा जर अधिक मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग केला, ते ग्रहण केलं तर ती नशा देखील ठरू शकते. त्यामुळं मनस्थिती बदलू शकते, भ्रम किंवा सुस्ती येऊ शकते.
आणि हो मित्रांनो, भांग ही एक नशा पण आहे, पण तिचा जर आपण योग्य प्रमाणात उपयोग केला तर ती आपल्यासाठी अतिशय दैविक आणि वनस्पती ठरू शकते.
तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि याच्या अगोदर तुम्हाला या रहस्याबद्दल माहिती होती का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच काही रहस्य जर तुमच्या मनामधील असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. जय श्री महाकाल.